सांगलीचे विशाल पाटील म्हणजे काँग्रेसचे उमेदवार, अखिल भारतीय congress. नक्की विशाल पाटील आहेत कोण? सांगलीच्या माजी मुख्यमंत्री, माजी आमदार आणि राजस्थानचे माजी राज्यपाल यांचे नातू वसंतदादा बंडूजी पाटील यांचं नाव काँग्रेसला जोडलं जातं आणि ओळखलं जातं. वसंतदादांचा जन्म padmale, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे झाला. वसंतदादा हे चार वेळा मुख्यमंत्री होते, राजस्थानचे राज्यपाल होते, राजकीय निरीक्षक म्हणून त्यांची विशेष ओळख होती. काँग्रेसवर त्यांचा मोठा प्रभाव होता. वसंतदादांच्या नंतर त्यांचे चिरंजीव प्रकाश बापू पाटील हे सुद्धा सांगली जिल्ह्याचे खासदार होते. वसंतदादांचे नातूसुद्धा प्रतीक पाटील हे सुद्धा सांगली जिल्ह्याचे खासदार होते, केंद्रीय मंत्री होते. हा त्या कुटुंबाचा प्रवास. अलीकडच्या काळामध्ये congress अंतर्गत फूट पडल्यामुळं मागील निवडणुकीमध्ये प्रतीक पाटील यांना उमेदवारी देण्यास काही काँग्रेसच्या खासदारांनी विरोध केला आणि शेतकरी संघटनेला ती जागा दिली. आज विशाल पाटील दोन हजार चोवीस साली निवडणुकीस उभे राहतात, इच्छुक आहेत, प्रचार जोमानं सुरू केला आहे. मात्र शिवसेनेची मशाल आडवी आलेली आहे. संजय पाटील भाजपकडून लढत आहेत, विशाल पाटील काँग्रेसकडून इच्छुक आहेत आणि पैलवान chandrahar patil हे shivsena पक्षाकडून इच्छुक आहेत. तीन पाटलांच्यामध्ये नक्की वर्चस्व कुणाचं हा प्रश्न मोठा सांगली जिल्ह्याला पडलेला आहे. जे आज काँग्रेसचं नेतृत्व स्वीकारतात, लढतात, ज्यांनी स्वीकारलं आहे त्यांच्यासमोरही हे मोठं आव्हान आहे. आज चौथे पाटील म्हणजे jayant patil हे सुद्धा आज शांत बसलेले दिसत आहेत. एवढ्यातच विशाल पाटलांना नक्की कोण मदत करणार हा प्रश्न सध्या राजकारणाच्या चर्चेत आहे. अजितराव घोरपडे असतील, जतचे जगताप असतील, इकडं रोहित पाटील असतील किंवा jayant patil आणि vishwajeet kadam, कडेगावचे देशमुख असतील आणि कुंडलचे लाड, ह्या राजकीय साम्राज्यामध्ये, राजकीय हेवेदाव्यामध्ये सांगलीची जागा यावेळेला congress पक्षाला मिळेल असं दावा केला जातो. मात्र राजकारणातल्या अंतर्गत कुरबुड्या जर थांबल्या तर विशाल पाटील यांना खासदारकी इझीमध्ये मिळेल असे काही मातंबर राजकीय तत्वज्ञ म्हणतात. मात्र हे कितपत शक्य आहे असं वाटत नाही, कारण भाजपचे आखलेले डावपेच, याही वर्षी गोपीचंद पडळकर यांचा नसलेला अर्ज, ह्या असंख्य बाबी जमेच्या आहेत. म्हणूनच सांगलीची loksabha निवडणूक अतिशय जमेची, स्पर्धेची होताना दिसते. या पुढील व्हिडिओत आपण पाहूया पाटील घराणं, संभाजी पवार घराणं, मदनभाऊ पाटील, या सर्वांच्या मधला झालेला संघर्ष आणि हा संघर्ष या निवडणुकीत नाकारता येणार नाही, टाळता येणार नाही. त्यात jayant patil यांची भूमिका काय असणार, हा मोठा राजकीय डावपेच विशाल पाटलांच्या समोर येऊन आलेला आहे. म्हणूनच ही निवडणूक अतिशय चुरशीची होताना आपल्याला दिसणार आहे. या चॅनलवरील पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.